Wardha photography premier league दोन हजार पंचवीसचा भव्य शुभारंभ, छायाचित्रकारांचा उत्साह ओसंडून वाहिला. वर्धा फोटोग्राफी मित्रपरिवार द्वारा आयोजित चार दिवसीय क्रिकेट सामने वर्धा फोटोग्राफर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचे आज भव्य शुभारंभ झाले. शुभारंभ प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अंबिका हिंगमिरे, अध्यक्ष, अंबिका सोशल फाउंडेशन, वरिष्ठ फोटोग्राफर संजय सावळकर प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या व समितीतर्फे त्यांचं स्वागत सुनील पिसे, राहुल तेलरांदे, विजय धणवलकर यांनी केलंय. याप्रसंगी वर्धा फोटोग्राफर्स मित्रपरिवारचे सर्व सदस्य उपस्थित होते. वर्धा फोटोग्राफर मित्रपरिवारद्वारा आयोजित वर्धा फोटोग्राफर प्रीमियर लीगचे हे चौथे वर्ष आहे. वर्धा जिल्ह्यातील शंभरहून अधिक छायाचित्रकार यात मोठ्या उत्साहानं भाग घेतात. कॅमेऱ्याच्या मागे कामात व्यस्त असणारे छायाचित्रकारांसाठी चार दिवसीय क्रिकेट सामने सर्व छायाचित्रकारांसाठी पर्वणी असतात. शारीरिक आणि मानसिक संतुष्टी देणारे असतात. आपसी प्रतिस्पर्धा विसरून खेळ भावनेने एकत्र खेळतात आणि सर्वांना नवी ऊर्जा मिळते. Jansangram news, Wardha.